कसारा घाटात पंचवटी एक्सप्रेसची कप्लिंग तुटली. कप्लिंग तुटल्यानं प्रवाशांची धावपळ. मनमाडहून मुंबईला जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसचा कसारा घाटात अपघात झाला. सुदैवानं कुठलीही दुर्घटना घडली नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सकाळी पंचवटी एक्सप्रेस नाशिक रोडहून मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. देवळाली कॅम्प इगतपुरी नंतर कसारा घाट सोडल्यानंतर पंचवटी एक्सप्रेसच्या इंजिनला लागून असलेल्या एका डब्याची कपलिंग तुटल्यानं अपघात झाला. त्यामुळे इंजिनियरसह एक डब्बा पुढे गेला तर मागे असलेले डबे जागच्या जागी थांबले. आज सकाळी पंचवटी एक्सप्रेसनं कसारा घाट सोडल्यानंतर सकाळी 8 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान सुमारास इंजिन व त्याला लागून असलेली C2 हा डबा पोल नंबर 119/46 जवळ कपलिंग तुटल्यामुळे इंजिनियरसह पुढे गेला व इतर डबे तसेच मागे राहिले. एखाद्या रेल्वेची कपलिंग तुटल्यानंतर तात्काळ ब्रेक लागतो आणि गाडी थांबण्याची व्यवस्था असल्यानं पंचवटी एक्सप्रेसचे इतर डबे सुदैवानं पुढे गेले नाहीत. हा अपघात कसारा घाटात झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती, मात्र दैव बलत्तर म्हणून ही घटना टळली. या अपघाताची माहिती मुंबई विभागाच्या अधिकाऱ्यांना समजल्यानंतर त्यांनी रेल्वेचे पथक पाठवून पंचवटी एक्सप्रेसची कपलिंग व्यवस्थित करून ही गाडी 9 वाजून 35 मिनिटांना मुंबईच्या दिशेनं रवाना केली. Maharashtra 24 news channel, Kasara.